आज या छत्रपती संभाजीनगरमध्ये और परभणी येथून जो काही लाँग मार्च निघालेला आहे, तर आज न्याय हक्कासाठी सर्व समाजातील तळागाळातील लोकांना रस्त्यावर उतरावं लागतं आणि ही खूप मोठी शोकांतिका आहे. तर स्वातंत्र्य होऊन बरेचसे दिवस झाले तरीसुद्धा न्याय मिळत नाही. न्याय हक्क घेण्यासाठी लढावं लागत आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी सारख्या तरुणाची हत्या केली जाते. त्याचबरोबर सरपंच जो लोकप्रतिनिधी आहे त्याची हत्या केली जाते आणि त्याच्या काही जे आरोपी आहेत ते मोकाट फिरत आहेत. तर याचं पाठबळ कुठून मिळतंय? आणि हे पाठबळ जे आहे तर मला असं वाटतं की हे शासनकर्तेच त्याच्या पाठीशी असावेत आणि म्हणून त्याचा सर्वप्रथम आम्ही जाहीर निषेध करतो. आणि जो काही लाँग मार्च निघालेला आहे यामध्ये आता मध्यंतरी त्यांच्या म्हणजे अडवणूक करण्यात आली, कुठेतरी रोखण्याचा प्रयत्न झाला, हे दुर्दैवी बाब आहे. आणि आम्ही सर्व या म्हणजे सर्व तमाम अशा बहुजनांना, कारण मोर्चा निघाला काही झालं तर फक्त एकच असं टार्गेट असतं, ते बौद्धाचं असतं. परंतु ही जी आहे तर देशमुख असेल, सूर्यवंशी असेल किंवा अनेक असेल, यांच्यावर जे अन्याय अत्याचार होतात त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी, त्यांना न्याय मिळण्यासाठी, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी हा लाँग मार्च निघालेला आहे. आणि या लाँग मार्चला आमचा जाहीर असा पाठिंबा आहे आणि आम्ही उद्या त्यामध्ये सर्व या समाज बांधवांना आवाहन करतो की जास्तीत जास्त यामध्ये सहभागी व्हावं आणि त्यांचं त्यांना बळकटी द्यावी आणि शासनाला जे झोपेचं सोंग घेतलेलं आहे त्यांना जागं करावं, असं मी सर्व बांधवांना आवाहन करतो. जय भीम.
अ, सर, लॉंग मार्च हा अ, बुद्ध लेणी आणि शहरातल्या विविध दलित वस्त्यामध्ये पण फिरणार आहे, तर त्यासाठी आपण काही सहभागी होणार का त्याच्यामध्ये?
नक्कीच होणार आहे, कारण हे आमचं कर्तव्य आहे. कारण ही जी आहे तर ही लढाई ही न्यायासाठी आहे, हक्कासाठी आहे आणि सर्वांसाठी आहे. जर आज आपण रस्त्यावर उतरलो नाही, एकत्र आलो नाही, एक संघ झालो नाही, तर येणारा काळ हा भयानक आहे. आणि त्यासाठी मी सर्वांनाच आवाहन करतो की ज्या ज्या वस्तीमध्ये हा लाँग मार्च येईल तर सर्वांनी त्यामध्ये तन मन धनाने त्यामध्ये सहभागी व्हावं आणि त्यांना वाटेल ती जशी होईल ती मदत आपण सर्वांनी करावी, अशी मी सर्वांना आवाहन करतो.
परभणी या शहरामधून जो लाँग मार्च निघाला, सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांची पोलीस कोठडीमध्ये हत्या करण्यात आली.
बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांचा छळ करून यांना मारण्यात आलं. या घटनेचा भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात मी निषेध करतो. आणि जो लॉंग मार्च निघाला हा एका समाजासाठी नाही, एका जातीसाठी नाही, एका धर्मासाठी नाही, हा सर्व समाजाचा लढा आहे. त्या लढ्यामध्ये आपण सर्वांनी, सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांनी त्या लढ्यामध्ये, या लॉंग मार्च मध्ये सामील व्हावं असं आव्हान या ठिकाणी या संभाजीनगर औरंगाबाद शहरातून मी करत आहे. हा जो लॉंग मार्च आहे हा कुठल्या जातीच्या अंतर्गत नाहीये. ज्या ज्या कार्यकर्त्यावरती, ज्या ज्या समाजातल्या प्रस्थापितावर असो या सामाजिक तरुण कार्यकर्त्यावर असो जो हल्ला होतो आहे याचा निषेध आपण केला पाहिजे आणि त्या निषेधार्थ या लॉंग मार्च मध्ये आपण सामील झालं पाहिजे. आपल्याला माहित असेल की अनेक वेळेला लढे निर्माण होतात, एका जातीचे लढे निर्माण होतात, परंतु सामाजिक चळवळी या नात्यानं दलित चळवळी त्यांना पाठिंबा देते. परंतु खऱ्या अर्थानं सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झाली, हा जो लॉंग मार्च निघाला यामध्ये बहुतांशी देशमुखच्या बाजूने असलेली जी मंडळी आहे ती सामील होत नाही याचं दुःख मला वाटतं. आणि म्हणून मी आव्हान करतो की आपण सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांनी सर्व या लढ्यामध्ये आपण या लॉंग मार्च मध्ये सामील व्हावं. हजारोच्या नाही लाखोच्या संख्येने मुंबईपर्यंत यांना बळ देण्याचं काम खरं म्हणजे आपल्या समाजाचं आहे, तरुण कार्यकर्त्यांचं आहे, सर्वांचं आहे. आणि म्हणूनच परभणी ते मुंबईमध्ये जो काही जाणारा जो लॉंग मार्च आहे या लॉंग मार्च मध्ये आपण सर्वांना, सर्व जाती धर्मांच्या कार्यकर्त्यांना, लोकांना आणि सर्वांना मी आवाहन करतो की या लढ्यामध्ये आपण लाखोच्या संख्येनं या ठिकाणी सामील व्हावं असं आव्हान एकदा मी सर्वांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय.
आज परभणी येथून निघालेला भीमसैनिकाचा लॉंग मार्च औरंगाबादमध्ये पोहोचलाय, काय सांगाल त्याबद्दल?
हा जो लॉंग मार्च आहे हा काय कुठल्या एखाद्या विशिष्ट माणसाच्या काही भल्यासाठी किंवा फायद्यासाठी काढलेला नाही. जर आपण पाहिलं, बीडची संतोष देशमुखांची हत्या असेल, परभणीची सोमनाथ सूर्यवंशीची हत्या असेल, या प्रकारचा जो अन्याय महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे त्याच्या विरोधामध्ये आणि या खुर्चीवर बसलेले जे गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, यांना जाग यावी आणि यांनी या अठरा पगड बहुजन समाजावरती जो अन्याय व्हायला लागला आहे, त्यांना जो न्याय मिळत नाही त्याच्यासाठी लोकशाहीच्या पद्धतीने लोक रस्त्यावर आलेले आहेत आणि त्या पद्धतीने तो लॉंग मार्च इथं आलेला आहे. आणि हे करण्यासाठी मी संपूर्ण समाजाला, सगळ्याच कुठल्याच जाती किंवा धर्माचा उल्लेख करणार नाही, संपूर्ण या महाराष्ट्रातील संपूर्ण प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तीला मी असं आवाहन करेल की आपण त्या लॉंग मार्चमध्ये सहभागी झालं पाहिजे. का? कारण आज संतोष देशमुख आहे, आज सोमनाथ सूर्यवंशी आहे, मग आज अजून उद्या कोण असेल, त्याच्यानंतर तुमचा नंबर येतो की काय? मग इथला दलित, मुस्लिम, मराठा, साळी माळी, तेली तांबोळी, धनगर जर हा सगळा पीडित असेल, याला जर न्याय मिळत नसेल तर तुम्हाला रस्त्यावर यावं लागणार आहे, एकमेकाला साथ द्यावी लागणार आहे आणि सरकारला त्याची भूमिका घेण्यासाठी त्याला आपल्याला त्याला आठवण करून द्यावी लागणार आहे की तुम्ही या खुर्चीवर बसलेले आहात तर तुम्हाला सगळ्यांना न्याय द्यावा लागणार आहे. कुणाला तुम्ही जर पाठीशी घालत असाल, कुणाला जर तुम्ही संरक्षण देत असाल तर इथे ते अजिबात चालणार नाही. आणि ही भूमिका मांडण्यासाठी सर्व समाजाला उतरावं लागेल आणि समोर यावं लागेल. म्हणून मी या माध्यमातून अशी विनंती करेल की कुठलीही जात, कुठलाही धर्म न बघता एक माणूस म्हणून सर्वांनी या लाँग मार्चमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि या पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण आपलं योगदान द्यावं. धन्यवाद. जय भीम.
आपलं आपण सेक्युलर रिपब्लिकन पक्ष म्हणून या अ, रॅलीमध्ये सहभागी होणार का?
सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशनच्या माध्यमातून या रॅली या रॅलीच्या आम्ही सोबत आहोत. जसं मी आता समाजाला आवाहन केलं त्याच पद्धतीने माझीही भूमिका आहे, माझ्या सहकाऱ्यांचीही भूमिका आहे की आम्ही तन मन धनाने या लाँग मार्चमध्ये आम्ही सहभागी होणार आहोत, आम्ही त्यांना साथ देणार आहोत आणि आम्ही त्यांच्या सोबत आहोत. सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशनचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, संतोष देशमुखला न्याय. धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब.